मी मोहोळ तालुक्याचा युवक तालुका अध्यक्ष या नात्याने मी आमच्या तालुक्याचा आढावा सांगतो. पक्षफुटीनंतर जेव्हा माझी निवड करण्यात आली त्यानंतर आम्ही पूर्ण कार्यकारिणी उभा करून प्रत्येक पंचायत समिती व झेडपी गटानुसार तालुका उपाध्यक्ष, सरचिटणीस ह्या पदाची कार्यकारिणी निवड करून त्यानंतर आम्ही सर्व युवक तरुण वर्गाने माननीय प्रणितीताई यांच्या खासदारकीच्या इलेक्शनमध्ये माननीय पवार साहेबांच्या विचाराचा हा मोहोळ तालुका असून आपल्या तालुक्यातून बहुसंख्य मतदारसंघाने आपल्याला लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी जेव्हा ज्येष्ठ नेते मंडळी हे पक्षाला सोडून गेल्यानंतर ॲडव्होकेट पवनकुमार गायकवाड साहेब असतील, तसेच विनयकुमार नाना पाटील साहेब असतील आणि काका साठे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तालुक्यामध्ये प्रणितीताई यांच्या प्रचारामध्ये प्रत्येक सभेमध्ये हजर राहून पवार साहेबांचा विचार विचाराचा हा मतदारसंघ आहे या प्रकारे आम्ही प्रचार केला आणि आपल्या तालुक्यामधून चौसष्ट हजाराचा लीड हे माननीय प्रणितीताई यांना देण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आम्ही गायकवाड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि विनय नाना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रत्येक गावात जाऊन प्रत्येक गावात जाऊन दहा पंधरा शाखा युवकच्या शाखा ओपनिंग केल्या आहेत. तसेच येणारा येणाऱ्या विधानसभेमध्ये मोहोळ तालुक्यामध्ये महाविकास आघाडीमधून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचाच आमदार झाला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. तसेच काही इच्छुक उमेदवार आणि काही लोक हे मशालीत जाऊन ते तिकीट मागणी करण्याचा प्रयत्न करणार आहेत असं पण काही संकेत आहेत. त्यामुळे आपल्या पक्षाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचाच उमेदवार हा महाविकास आघाडीतून असावा ही माझी इच्छा आहे. तसेच सर्व युवक कार्यकर्त्याची हीच इच्छा आहे की येणारा उमेदवार हा स्थानिक असावा, कारण आम्हाला आम्हाला येणारा उमेदवार हा स्थानिक आणि भूमिपुत्र असावा. तो संजय अण्णा असेल किंवा पवनकुमार गायकवाड असेल किंवा अनेक दुसरा कोणी असेल, आम्हाला स्थानिक उमेदवार मिळावा हीच नम्र विनंती.
आजच्या संवाद मेळाव्याकरता उपस्थित असलेले.